नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली बाराशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे दहा हजार चारशे, कमाल दर आहे तेरा हजार नऊशे पंधरा रुपये, कमा सर्वसाधारण दर आहे बारा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड. आवक आलेले बावीस क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार तीनशे, कमाल दर आहे अकरा हजार सहाशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे नव्वद रुपये. यापुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेले दोन हजार शंभर क्विंटल, किमान दर आहे अकरा हजार रुपये, कमाल दर आहे तेरा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे बारा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेले तीन हजार क्विंटल, किमान दर आहे दहा हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे तेरा हजार पाचशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे पन्नास रुपये.